आलेला आहेत रातचे दोन आणि आम्ही आलेलो आहो. कोणता पिक्चर आहे तो? दिल दिल तो आता वाजलेला आहे सकाळचे दुपार रात्रीचे दोन आणि आम्ही आलेला आहो लव यू जिंदगी या पिक्चरामधला सीन ज्या गाण्यामध्ये रेकॉर्ड केलेला आहे तो हा रोड आहे. बघू शकता रात्रीचे दोन वाजलेले आहेत. बघू शकता या रोडनी कोणीच नाही, तुफान अशी नारळाची झाडं आहेत आणि खूप सारी थंडी आहे. आणि आमचा अभिषेक मित्र कोणाची स्कूटी घेऊन आलेला आहे काय माहिती या अंजान गोवा शहरमध्ये. आमच्या पाशी या स्कूटीचं लायसन पण नाही आहे, तरी पण आम्ही हे स्कूटी भर गोवामध्ये फिरवत आहे, ते पण हेल्मेट घालून.
ते पण हेल्मेट घालून.
हेल्मेट पण आमचं नाही आहे. तर अशी हिंमत करत आम्ही हे पूर्ण गोवा फिरत आहे. तुम्हाला काही बोलायचं आहे का आजच्या सफरबद्दल?
नाही, दोन शब्द बोलून ब्लॉग संपू इथं.
तर आपण बघू शकता असं असंख्य इथे नारळाचे झाडे आहेत आणि खूप रम्य असा निसर्ग आहे. मस्त इथे मजा येत आहे आणि खूप सारी मजाच मजा आहे इथे. बघू शकता खूप सारी मजा आहे. कोणीच नाही आहे रोडमध्ये, खूप धुपं धुप आहे. आम्ही सकाळी येणार आहे इथे, तोपर्यंत तुम्ही आम्ही दाखवतो तुम्हाला. सध्या अंधार आहे, काही दिसत नाही आहे. खूप सारी थंडी आहे इथे.
अच्छा.
प्रकारे या रोडनी पुढे जात आहे, आम्हाला काहीच माहित नाही. खूप धुपा आहे या रोडने, आम्हाला पुढचं काही दिसत नाही आहे आणि आम्ही पण तुम्हाला दिसत नसेल. बघू शकता कोणीच नाही आहे या रोडने आणि खूप सारं थंडी थंडी आहे. आम्ही त्यामध्ये स्वेटर पण नाही आणलं. कदाचित आम्हाला जर या रोडनी काही झालं तर हा अभिषेक नावाचा मुलगा जबाबदार आहे.
हो हो.
खूप सारी मजा आहे या रोडनी, थंडी तर खूपच आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एक वेळा तरी या रोडनी, अरे थंडी, अरे बाप, अबे काहीच नाही दिसून राहिलं रे. अरे बा पुढे पुढचं आम्हाला काहीच नाही दिसत आहे मित्रांनो.
चल वापस.
आता आमची थोडी तर फाटली आहे, आम्ही वापस जाणार आहे. आता आम्ही वापस जाणार आहे.
हम मालूम है
आमच्या डोळ्यामधून खूप सारं थंड थंड हवेनं पाणी निघत आहे.
मालूम है तेरे बाप को मत सिखा।
आमचा चष्मा समुद्रामध्ये वाहून गेलेला आहे, आम्ही तो अर्पण करून टाकला समुद्राला. बघू शकता आम्ही कुठं आलेला आहो. ना ठिकाना ना पता, कुछ नहीं पता हमें इस बारे में. हम रात के घनेरे अंधेरे में इस सुनसान से शहर में घूम रहे हैं रिस्क लेके. हमारे पास लाइसेंस भी नहीं है इस स्कूटी का. मैं सो गया था लेकिन हे मेरे को नींद से उठाया. याने मला झोपेतून उठवले, याने मला झोपेतून उठवलेले आहे.
बिस्लरीच्या बॉटल गेली. बिस्लरीची बॉटलसाठी.
आणि ते पण बिसलरीच्या बॉटलसाठी आम्ही उठलो होतो. आणि आम्हाला आता वीस किलोमीटर झाले आम्ही फिरत आहे. रातच्या दोन तीन वाजत आहेत आता. बघा खूप मस्त ते बिल्डिंग्स आहेत, हॉटेल्स आहेत. आपल्या अमरावतीला पण असाच केला पाहिजे, जेणेकरून आपली अमरावती पण अशीच चांगली दिसेल. थोडी फाटली होती तर आम्ही इथं वापिस जाण्याचा तय केला आहे आणि आम्ही आमच्या हॉटेलच्या रस्त्याकडे निघालेला आहोत. खूप असा अंधार कीट आहे इथे, अंधार अंधार आहे सर्व इकडे, चारू बाजूनी अंधार आहे आणि थंडी ते एवढी आहे की तुम्ही विचारूच नका. खूप अति इथे थंडी आहे, बघा तुम्हीच
किसी को बस बातों में हर पल में यहाँ वहाँ, किसी के सौ झूठ सुन ले, किसी का।
बघू शकता. आम्ही असंच करता करता एक घंटा झालेला आहे, तरी पण आमचा काही रस्ता निघालेला नाही आहे आमच्या हॉटेलकडे. आणि आम्ही या सुनसान रस्त्यांनी इकडे तिकडे चालत आहे. आम्हाला काही समजत नाही आहे आम्ही कुठं जात आहे, काय करताय, काहीच नाही समजत आहे. आम्ही जर भटकलो तर आमच्या अकाउंटमध्ये तुम्ही प्लीज दहा हजार पाठवून देजा. मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर लिह लिहिलेला आहे. Thank you.
अच्छा.
बघू शकता ख्रिसमस होती काही दिवसाआधी, तर इथे खूप लाइटिंग लावलेली आहे सर्वांनी आपापल्या घरावर. येसू महाराजांचा जन्मदिन होता त्या दिवशी.
यसू तेरी बल्ले बल्ले रखे शतान.
बघू शकता आपण खूप साऱ्या सर्व घरांना लाइटिंगच लाइटिंग आहे. आणि काय विचारता तुम्ही, बाय बाबू म्हणते रे. बघा बघा येसू महाराजांची पुण्याई, पुण्यतिथी, सॉरी. आ आवाज बसलाय माझा थंडीमुळे, तर काय करू शकतो मी. आमच्या अभिषेक भाऊला फिरण्याची एवढी हौसच आहे. तर घड्याळ चालू आहे ना.
घड्याळ चालू आहे का?
हे बघू शकता रात्रीचे किती वाजले आहेत. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर बघू शकता तुम्ही. पहिले इस्तेमाल करे.
पेट्रोल संपला, पेट्रोल संपला,
सरलेला आहे वाटते थोडं असं वाटत आहे, आणि खरंच सरलेला आहे आमचं पेट्रोल. आणि इथे रातचे दोन वाजले रे देवा. येसू महाराज काय करू, फटफट करता येतो, काही खरं नाही दिसत आहे आमचं आता. आता आम्हाला आमचं भवितव्य शकता. आमच्या स्कूटीमधलं पेट्रोल सरलेलं आहे, जे की आम्हाला माहीत नाही कोणाची स्कूटर आहे. आम्ही हे उचलून आणलेली आहे, भाड्यानी रेंटनी आणलेली आहे. आणि आमच्या अभिषेक भावाने यातलं पेट्रोल सरवलेलं आहे. रातचे किती वाजले बघा. आम्ही या सुनसान शहरामध्ये आहे. काय करू आता, रातचे चार वाजलेले आहेत, समजत नाही काय करावं.
पेट्रोल पंप पाहायला बे.
तर पेट्रोल पंप कुठे आहे आम्ही बघू एवढ्या रात्री. काय पण म्हणा, आमच्या जीवनामधलं संघर्ष जाचं नाव घेतच नाही आहे. आम्ही गोव्याला जाऊ की शेगावला जाऊ, आमच्या मागं लागलेलंच आहे ते.
हे बघू शकता, भीक मागायचे धंदे आलेले आहे. गाडीतलं पेट्रोल संपलाय.
पहा ना, रस्त्याने कोणीच नाहीये.
जब तक है जान ढूंढते रहेंगे पेट्रोल पंप. सावधान रहे, सतर्क रहिए, पेट्रोल हमेशा डालते रहिए. मिलते हैं पेट्रोल डालने के बाद.
ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਯਸੂ ਦੀ ਬੱਲੇ ਬੱਲੇ, ਯਸੂ ਦੀ ਬੱਲੇ ਬੱਲੇ, ਯਸੂ ਦੀ ਬੱਲੇ ਬੱਲੇ, ਹਾਂ ਬੱਲੇ।
भावानो, आता आम्ही पेट्रोल फुल केलेला आहे, टाकी फुल केलेली आहे.
पन्नास रुपयाचं
पन्नास रुपये टाकी फुल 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 झाली आहे आणि घपाल स्पीड ब्रेकर लागतात हे.
स्पीड ब्रेकर गेले खड्ड्यात.
बा बाबा, गाडी अंगावर येत आहे. चुकी गाडीवाल्याची नाहीये. मला असं वाटतंय की आम्ही घरी नाही चाललोय, आम्ही मशानभूमीत चाललोय,
देवाच्या
देवाच्या घरी. बा, चुकी आता पण आमची नव्हती, त्यांची होती.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.